हा? जाऊ दे, बऱ्याच वर्षांनी आलाय फोटो.
सुरू करायचं. पर या ना. परसों के दिन परवाला देशाच्या संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी ज्या पद्धतीनं या देशाचे संविधान निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन तुम्ही आंबेडकर आंबेडकर काय करता, जर वारंवार तुम्ही अशा पद्धतीचं जे नाव घेता त्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव जर घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल. मला या ठिकाणी अमित शहाजींना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही वारंवार मोदींचं नाव घेता, मग तुम्हाला मोदींचा स्वर्ग मिळाला काय त्या ठिकाणी? बाबासाहेब आंबेडकर हे कधी ईश्वराला किंवा देवाला मानत नव्हते, ते माणुसकीला मानत होते आणि त्यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाला माणुसकी दिलेली आहे, या देशाला समानतेचा, बंधुभावाचा, स्वातंत्र्याचा संदेश दिला आहे. ती आमची अस्मिता आहे आणि तीच आमची या ठिकाणी संपत्ती आहे. हा अपमान आम्ही कदापि सहणार नाही आणि या अपमानाविरुद्ध आम्ही सातत्यानं या देशामध्ये दाद मागणार आहोत. जय भीम.
बोला बोला, आपण बोला पहिलं, आपण बोला ना, बोला बोला विजयजी बोला. मी नंतर बोलतो.
बोला.
आपण सर्वांनी पाहिलं असेल, गेले 2 दिवस या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान होत आहे भाजपकडून, केंद्रीय गृहमंत्री संसद भवनात जे बोलले की आंबेडकर आंबेडकर बोलणं हे हल्ली फॅशन झालेलं आहे. खरं तर काही लोकांना वाटत असेल की हा फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालेला आहे. खऱ्या अर्थाने हा देशाचा अपमान झालेला आहे, या देशाच्या संविधानाचा अपमान झालेला आहे आणि त्याचमुळे या देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अपमान झालेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम आहे, त्यांचं जीवन जे होतं, त्यांचा जो खडतर प्रवास होता तो आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्यांनी आपल्या सर्वांना, तुम्हाला, आम्हाला, या देशाच्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा न्याय हक्क काय आहे तो सांगितला, त्यांचे अधिकार काय आहेत ते सांगितले. जे आवाज दबलेले होते, जे आवाज संसदेपर्यंत पोहोचत नव्हते, या विधानभवनापर्यंत पोहोचत नव्हते, शक्तीस्थळापर्यंत पोहोचत नव्हते, ते आवाज एका सत्ता केंद्रात असेल, राज्यांमध्ये असेल, जी सत्ता असते त्या स्थळी पोहोचवला. आणि ज्या लोकांसाठी जीवन नरकापेक्षा भयानक होतं त्या लोकांसाठी त्यांनी खरोखर जगणं काय असतं तो मार्ग दाखवला. आज आपण पाहतोय केंद्रीय गृहमंत्री कदाचित बोलतात की त्यांच्या म्हणण्याचं जे काही बोलणं होतं विपर्यास केला जातोय. मला एवढंच माहिती पाहिजे, ते जे बोलले ती 12 सेकंदाची जी क्लिप आहे ते बोलले की नाही बोलले? बोलले असतील तर त्यांनी माफी मागून बाजूला व्हायला पाहिजे आणि सरळ सरळ बोलायला पाहिजे की जे शब्द आहेत ते त्यांचे नाही आहेत. मागून कोणीतरी आवाज काढलाय सांगायला पाहिजे, कारण जे काही बोलले ते आपल्या समोर आहे, लोकांसमोर आहे. आणि ही चीड, हा राग फक्त काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मनात नाही, फक्त काही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनात नाही, तर हा राग या महाराष्ट्राच्या, या देशाच्या प्रत्येकाच्या मनात आलेला आहे. मी आज सरळ सरळ एक प्रश्न विचारत आहे की जसं आम्हाला वाटतंय की या देशाचा अपमान झालेला आहे, जसं आम्हाला वाटतंय की भाजपच्या मनात जे होतं ते भाषणात आलेलं आहे, असं नितीश कुमारजींना वाटत नाही का? असं चंद्रबाबूजींना वाटत नाही का? असं रामदास आठवलेजींना वाटत नाही का? असं ह्या सत्तेत भाजपमध्ये असतील किंवा त्यांच्या मित्रपक्षांमध्ये असतील, जे आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी, देशप्रेमी आमदार आहेत त्यांना वाटत नाही का? जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी देखील आमच्यासोबत सामील व्हायला पाहिजे आणि रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे. आज हा देश पाहत आहे की भाजपच्या मनात जे विष आहे, संविधानाबद्दल असेल, आपल्या न्याय हक्काबद्दल असेल, या देशाबद्दल असेल, ते जे गृहमंत्र्यांच्या भाषणातून बाहेर आलं, भाजप याच्यावर काही भूमिका घेणार आहे की नाही हे देश बघत आहे. पहिले होऊन जाऊ दे.
विश्वमानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान संसदेमध्ये ज्या पद्धतीनं या देशाच्या गृहमंत्र्यांनी केला, भारतीय जनता पक्षाने केला, खरं तर या देशातील करोडो लोकांना मी करोडो लोकांचा देवच बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांच्या अधिकाराला कधी अधिकार क्षेत्र माहीत नव्हतं, ज्यांना माणुसकी माहीत नव्हती, ज्यांना मानवता माहिती नव्हती, त्या माणसाला माणूस बनवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. कोणी देवळातला देव शोधलाय, पण बाबासाहेबांनी मात्र माणसातला देव शोधलाय. हे महान असे महामानव, या महामानवाचा अपमान ज्यांनी असंख्य करोडो लाखो लोकांना जगण्याचा अधिकार दिला, ज्यांच्या घरात सूर्यप्रकाश नव्हता त्यांना प्रकाश देण्याचं काम केलं, ज्यांच्या घरात अंधार होता त्यांना उजेड देण्याचं काम केलं, अशा महामानवाचा अपमान कधीही सहन करू शकणार नाही, कोणीही सहन करू शकणार नाही. म्हणून आज आम्ही निषेध करून जर असं वक्तव्य केलं असेल तर या देशाच्या गृहमंत्र्यांनी ते माफी मागावी किंवा त्यांनी म्हणावं की आम्ही मागून कोणी बोलले, पुढून कोणी बोलले, परंतु हा अपमान बाबासाहेबांचा म्हणजे या देशातील दीन, दलित, ओबीसी, बहुजन असंख्य करोडो लोकांचा अपमान आहे. तो अपमान आम्ही सहन करू शकत नाही. म्हणून आज आम्ही निषेध मोर्चा केलाय आणि निषेध करतो आहोत.
2 दिन पहले इस देश में और देश के संसद भवन में एक दुर्भाग्यपूर्ण घटना घटी. हमारे केंद्र के गृह मंत्री अमित शाह जी ने जो महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का अपमान किया उनके भाषण के माध्यम से, ये हम सभी को चोट पहुंची है, दर्द पहुंचा है. शायद किसी को लगता होगा कि एक विशिष्ट जाति को या धर्म को ऐसे लगता होगा, दर्द कुछ हुआ होगा, लेकिन इस देश में हर जाति के, हर धर्म के इंसान को अधिकार दिए हैं, नागरिकों को जो आवाज दी है, जो हक दिए हैं, जो न्याय दिया है, वो महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के संविधान ने दिया है. हम सारे लोग यही मानते हैं कि ऐसे मानव, ऐसे महामानव भगवान से कम नहीं बल्कि भगवान ही है. अमित शाह जी ने जो कहा था कि अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग पाते, हम सभी लोग भगवान का नाम लेते ही है, भगवान का पूजन करते हैं, नमन करते ही है, लेकिन हम वैसे ही छत्रपति शिवाजी महाराज और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर को भी भगवान मानते हैं, उनका भी पूजन करते हैं, उनके सामने भी नतमस्तक होते हैं. वो इसीलिए है क्योंकि छत्रपति शिवराय ने हमें स्वराज्य क्या है बताया और महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने हमें इंसान की तरह जीना कैसे है ये बताया. बहुत सारे ऐसे लोग थे हमारे देश में जिनका जीवन नर्क से भी खराब था, उनको स्वर्ग क्या है अधिकारों से दिखाया है, संविधान से दिखाया है. इसी जीवन में स्वर्ग पाना, इसी जीवन में अपने न्याय पाना, अधिकार पाना, अपनी आवाज संसद तक पहुंचाना, जो सत्ता में है उन तक पहुंचाना, मुझे लगता है वही सबसे बड़ा स्वर्ग है. सत्यमेव जयते, इसको कह पाना, इसे भी स्वर्ग मानते हैं. न्याय प्राप्त करता है, इसे भी स्वर्ग पाते हैं, इसे भी स्वर्ग मानते हैं. और यही बात है कि भाजपा के मन में जो था, जो घृणा डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के प्रति थी, जो घृणा इस देश के संविधान के प्रति थी, वो भाजपा के मन की घृणा आज उनके भाषण के माध्यम से देश के सामने आई है. उसी के विरोध में हम यहाँ आंदोलन कर रहे हैं, लेकिन सिर्फ हम नहीं कर रहे. मैं आज ये सवाल पूछना चाहता हूँ नीतीश कुमार जी से, क्या वो ये अपमान नहीं मानते? क्या वो अपमान स्वीकारते हैं? क्या चंद्रबाबू जी ये अपमान स्वीकारते हैं? क्या चिराग पासवान ये अपमान को स्वीकारते हैं?
क्या उनके स्वीकार है डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का अपमान? इस सदन में, इस विधान भवन में भी अगर आप देखें तो बहुत सारे ऐसे लोग हैं जो आंबेडकर प्रेमी हैं. हम सभी लोग आंबेडकर प्रेमी हैं, संविधान प्रेमी है, देश प्रेमी है. क्या ये देश प्रेमी विधायक, क्या ये संविधान प्रेमी विधायक, क्या ये आंबेडकर प्रेमी विधायक जो भाजपा के साथ हो, उनके मित्र दल में हो, क्या वो इस्तीफा देंगे? क्या वो हमारे साथ आएंगे? क्या ये जो नाइंसाफी हो रही है, जो अपमान हो रहा है बाबा साहेब आंबेडकर का, उनको स्वीकार है? ये मैं आज सवाल पूछना चाहता हूं.
अमित शहा म्हणतात की माझं वक्तव्य तोडून मोडून विरोधक दाखवत आहे.
तोडून मोडून काय? त्यांनी 12 सेकंदाची जी क्लिप आहे, ते बोलले होते की नव्हते, की मागून कोणीतरी आवाज काढला होता, हे सांगा मग. आणि बोलले नसतील तर माफी मागावी, बोलले असतील तरी माफी मागावी. पण एक प्रश्न हाच राहतो की माफी जरी मागितली तरी ही भूमिका जी आहे ही भाजपची होती की नव्हती, भाजपच्या मनात होतं की नव्हतं, हे भाजपनी स्पष्ट करावं, कारण त्यांच्या मनात जे होतं ते पोटात आलेलं आहे, पोटात आलेलं आहे.
आदित्यजी, शहांचं असं म्हणणं आहे.
मी तुम्हाला एवढंच सांगत आहे की चंद्रबाबूजी, चिराग पासवान, नितीश कुमारजी, आठवले साहेब काय करणार ह्याच्यावर आमचे आता लक्ष आहेत, कारण ते सत्तेत आहेत. आमचं सगळं लक्ष त्यांच्याकडे आहे.
आदित्यजी, अदानीच्या मुद्द्यावरून ध्यान भटकवण्याकरिता या मुद्द्याला
बिलकुल नाही. अदानीचा मुद्दा आम्ही घेतलेलाच आहे. तो रस्त्यावर घेऊ, संसदेत घेऊ, विधानभवनात घेऊ. तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांनी आम्हाला इथे आंदोलन करण्याचा देखील अधिकार दिला, त्यांच्यावर जेव्हा कोणीतरी बोलतो, आम्हाला रस्त्यावर उतरायलाच लागेल.
आदित्यजी, कर्नाटकच्या काँग्रेसच्या आमदारांनी बेळगावला जर केंद्रशासित करायचं असेल तर मुंबईलाही केंद्रशासित करा अशी भाषा केली आहे.
शहांचं असं म्हणणं आहे की
मी हे आधी पण सांगितलेलं आहे, तो आमदार काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, मुख्य गोष्ट ही आहे, खरं तर वाद कुठच्याही पक्षात नसायला पाहिजे, पण जे काही दोन्ही सरकार, मग वारंवार भाजपचं सरकार असेल किंवा काँग्रेसचं सरकार असेल, तिकडचं कर्नाटकाचं बेळगावमध्ये मराठी माणसावर जो अन्याय करत आहे त्याच्या विरोधात आम्ही बोलत राहणार. आणि आमची ही मागणी ठामपणे आहे की बेळगावला केंद्रशासित करणं गरजेचं आहेच. मुळात हे जे आमदार बोललेले आहेत, ठीक आहे, ते बोलत असतील काँग्रेसमध्ये असून, पण ही भाजपची पण भूमिका राहिलेली आहे आधी पण की मुंबईला केंद्रशासित करा. मुंबई ही मराठी माणसाला मिळवायला लागली, लढून मिळवायला लागलेली, अशीच काही आंदोलन दिलेली नाहीये, जिंकायला लागलेली आहे. आणि त्या मुंबईसाठी आम्ही लढत राहू, जिद्दीने लढत राहू.
काँग्रेसची भाषा आहे मुंबईला वेगळं करायचं, कसं बघतो?
मी हेच सांगतोय, जे कोणाचेही आमदार असतील त्यांना तिथून बरखास्त केलं पाहिजे.
अमित शहानी माफी मागावी.